नमस्कार इतिहासप्रेमींनो, आज आपण भेट देणार आहोत मराठ्यांच्या गौरवशाली परंपरेतील एक महत्त्वाचे ठिकाण, पहिले बाजीराव पेशवे बल्लाळ यांची समाधी. 28 एप्रिल 1740 हा दिवस मराठ्यांच्या इतिहासात सदैव लक्षात राहणारा. फक्त 40 वर्षाचे असताना आपल्या पराक्रमाने संपूर्ण हिंदुस्थान हादरवणारे बाजीराव नर्मदा नदीच्या काठी रावेरखेडी या छोट्याशा गावी अनंतात विलीन झाले 28 एप्रिल 1740मध्ये. युद्धभूमीत पराभव कधीही न पत्करलेले हे योद्धे आजारपणामुळे आपल्याला सोडून गेले आणि त्यांचे अंतिम संस्कार याच ठिकाणी झाले. आज इथे उभी आहे त्यांची समाधी, शांत, गंभीर पण अभिमानाने भरलेली. त्यांच्या नावावर एकही पराभव नोंदवला गेला नाही, हेच त्यांचे खरे यश. हे केवळ दगडाचे बांधकाम नाही, तर तो आहे मराठ्यांच्या अपराजित पराक्रमाचा जिवंत साक्षीदार. आजही रावेरखेडीला गेल्यावर नर्मदेच्या लाटांमध्ये आणि समाधीच्या शांत वातावरणात आपणास जाणवते की हा तोच रणसंग्रामाचा महापराक्रमी योद्धा, ज्याने मराठा साम्राज्याचा विस्तार केला आणि हिंदुस्थानाच्या इतिहासात आपले नाव अमर केले. बाजीराव हे फक्त एक सेनापती नव्हते, तर अद्वितीय रणनीतिकार होते. बाजीरावांची समाधी ही केवळ दगडात बांधलेली वास्तू नाही, तर ती आहे मराठ्यांच्या अभिमानाची शपथभूमी. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी उत्तर हिंदुस्थानापासून दक्षिण भारतापर्यंत झेंडे फडकवले. पण आज या समाधीसमोर उभं राहिलं की जाणवतं की हा योद्धा फक्त तलवारीने नव्हे, तर धैर्य, निष्ठा आणि आत्मविश्वासाने लढला. नर्मदेच्या लाटातून जणू आजही त्यांच्या पराक्रमाचे प्रतिध्वनी ऐकू येतात. प्रचंड पराक्रमी, वर्णनातीत विद्वत्ता, भविष्याचा वेध घेणारी इच्छाशक्ती असणारे हे थोरले बाजीराव पेशवे आदर्श राष्ट्रपुरुष होते. सर यदुनाथ सरकार लिहितात, अखंड हिंदुस्थानात हा एक झाला असे दिसते. म्हणूनच एकदा तरी येथे भेट द्या आणि इतिहासाशी स्वतःचा थेट संवाद साधा. प्रत्येक मराठी मनाने आयुष्यात एकदा तरी इथे यावं, या समाधीसमोर उभं राहून म्हणावं, जय भवानी, जय शिवराय आणि मुजरा पहिल्या पेशव्यांना, बाजीराव बल्लाळांना. बाजीरावांचा पराक्रम हा केवळ इतिहास नाही, तर प्रत्येक मराठीच्या रक्तातला अभिमान आहे. आज आपण समाधी पाहिली, पण खरी समाधी तेव्हा जिवंत राहील जेव्हा आपण हा इतिहास पुढच्या पिढीला सांगू. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.